पाना बाप्पा कुठं लागते तर अकोल्याला जायची बस, पाना तिकडे जाऊन, इथं काय उभे आहे तुम्ही?
अहो तिकडे जाऊन पाहतो मी, तुम्ही इथं उभे राहा, मी येतो पाहून.
हां या पाहून जा.
हे घे बॅग पकड.
हो द्या माझं बॅग द्या. हो माय बाई कुकडे लागते काय माहीत बस अकोल्याला जायची. का हो पण चुकला तू सुनाईले किती घाई झाली माय बाई आपल्याला घरातून बाहेर काढून द्यायची. जा आत्या जा आत्या आणि बाय आणि काय आणि काय काय म्हणत होते माय आपल्याला. हो माय तैले खुशी होत होती मला घराच्या बाहेर काढायची. मग तैले करायला भेटते ना त्याच्या मनानं, जसं वाटलं तसं वागा. मग कोणी हळकेल नाही ना धडकेल नाही. हो माय बाई लय तिथं बाप्पा तुझ्या सुना. मागच्या बारीन माहीत नाही का आपण गेलो होतो भागवतात नाही तर मा सुनाईनं कसा पॅन्ट शर्ट घातला होता लगे, म्हणून मी कुठं सोडून नाही जात, घरीच राहतो. आता मोठ्या बाईचा लय दिवसाचा नांदा होता मला, चाल मा घरी चाल मा घरी, मी येतो त्या घरी, तू नाही येत मा घरी, म्हणून चालली बा बाईच्या घरी, नाही तर चालली नव्हती मी. मग का सुनाच्या धाकानं का कुठं जाशीनच नाही का, घरीच थांबशील का? चालवतात ना त्या घर बरोबर चालवतात, बरोबर ठेवतात तुझे घर, उडून नाही जाईन तुझ्या कुठं घर चार पाच दिवसानं कुठं चाललं जाईन का उडून, जाऊ दे ना माय बाई, काय टेन्शन घेत राहते बाप्पा. नाही ना बाई तुला नाही माहीत, लयच तिथाला हिच्या सुना. का हो कौसा ते टेन्शनमध्ये नाजूक टेन्शन देऊन देते का तिले? राहू दे ना, काय लय सांगू राहिली इकडल्या तिकडल्या गोष्टी. आता आले आले काय टेन्शन घेऊन फायदा आहे, अशा करतील सुना तशा करतील, चांगल्या आहेत त्या पोरी. हो बाई तुला तर पुरी दुनियात चांगली दिसते आणि तुझी स्वतःची बहीणच तुला खराब दिसते. नाही ना बाई तुम्हाला नाही माहीत, लय तिथं मग सुना. काय माय बाई किती वेळ झाला, आले का नाही ते अजून? यायले का अजून एस टी भेटलीच नाही का? ना ना पाऊराला ना कुठं लागत आहे एस टी? काय माहीत बाप्पा तुमच्या भावाला लय टाईम लागते कोणाही गोष्टीले, राम रामानं काम करत राहते कोणताही. ते काय एस टी का आपल्या घरची आहे माय बाई, जई आपण म्हटलं ना तई लागली येऊ दे ना लागू दे ना एस टी, मग जाऊ ना, जायचंच आहे. पहिलेच पाणी पावसाचे दिवस आहे माय, कसाही थोडासा उगाळ आहे तर बसून जाऊ म्हटलं एस टीतनी, एस टीतनी बसल्यावर किती पाणी आलं तर चालते मग. ते पाय माय आले ते तुमचे भाऊ आले. काय हो लागली का एस टी, भेटली का?
हो हो चल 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 लवकर, तिकडे लागलेली आहे अकोल्याला जायची एसटी लागलेली आहे, चला लवकर. दे माझं बॅग दे, चला लवकर लवकर पटपट चला.
एस टी पालती का बाप्पा? एस टीत गर्दी गिर्दी तर नव्हती ना? मला गर्दी नाही पाहिजे बाप्पा एस टीमध्ये, माझ्यानं बसणं नाही होते गर्दीत नाही.
नाही नाही जास्त गर्दी नाही आहे, चला लवकर.
हो हो चला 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 पटपट चला. का हो बाप्पा पटपट चला म्हणत होते तुम्ही, कुठे आहे एस टी? एस टीच तर नाही आहे इथं.
आता पाहून आलो ना, आता लागेल होती एसटी, आताच लागेल होती,
मग कुठं आहे इथं, कुठं आहे एस टी? एस टीच तर नाही आहे.
सध्याच तर लागेल होती. थांब त्या भाऊला विचारतो मी.
विचारा बरं ह्या भाऊले विचारा.
भाऊ ओ भाऊ,
काय काय झालं?
काय राजू इथं अकोल्याची एसटी लागली होती ना, अकोल्याला जाणारी, कुठे आहे दिसून नाही राहिली? हो आता लागली होती अकोल्याला जाणारी एसटी, ते तर चालली गेली, सध्याच गेली, एक मिनिटही नाही झालं, एक मिनिटच उशीर झाला तुम्हाला, सध्याच गेली. आता दुसरी कोणती नाही का एसटी? येतच राहतात एसट्या, आता येईन ना नागपूरहून येईन एखादी गाडी तर चालेल सांग, लागेलच राहतात तिथं अकोल्याच्या गाड्या. थांबा थोड्या वेळ, येईनच आता एखादी एसटी. सध्याच गेली म्हणते, एक मिनिटही नाही झाला म्हणते, मी ना पाहिलं ना लागेल होती इथं अकोल्याची गाडी, सध्याच गेली. म्हटलं होतं तुले लवकर लवकर चाल म्हणून, तू वजे वजे चालत बसली बापा आपली.
लागेल आहे तर कुठं आहे मग गाडी? गाडीच तर नाही आहे इथं.
तुला सांगितलं मी ना एक मिनिट लेट झाला म्हणून, सध्याच गेली.
काय बाप्पा तुमच्याच्यानं एक काम सुतावर नाही होत, एक काम सांगितलं तेही काम नाही होत तुमच्याच्यानं. तुमच्यावरचं जीवनला नाही तर दीपकले म्हटलं असतं बाप्पा मला एसटीतनी बसून दे, त्यांनी तरी बसून दिलं असतं बरोबर.
माई काय गलती आहे त्याच्यातनी, मी तर पाहिलं होतं बरोबर, ते चालली गेली गाडी तर मी काय करणार? तुम्ही किती आराम आरामान चालू राहिले, तिघीच्या तिघी गोष्टी करत होत्या तिथं.
आम्ही गोष्टी करू का काही करू, तुम्हाला तुमचं काम होतं ना बाप्पा गाडी पाहिणं बरोबर, त्याला सांग ना भाऊ दादा थांब आमच्या बाया येणार आहे असं सांगायला तर पाहिजे होतं कंडक्टरला.
म्हटलं राहीन थोड्या वेळ,
राहीन काही बोलत राहता निरा. सांगितलं असतं कंडक्टरला की पाच मिनिटं थांबा बापा, तर थांबला असता तो. राहू द्या रे बापा हो, दोघंही भांडण नका करू इथं, राहू द्या.
बाई, मी कुठं भांडण करू राहिलो? हेच येते पंचफुला माझ्या भांडणावर कधी बी.
बाई मी भांडण नाही करू राहिली, मी सांगू राहील त्याले की सांगितलं असतं कंडक्टरला तर काय झालं असतं, थांबला असता तो पाच मिनिट. जाऊ द्या राहू द्या, बस चालूच राहतात पाच पाच मिनिटानं. काऊन भाऊ आता दुसरी बस कधी येईन बापा?
बाई येईन ना थोड्या वेळात, पाच दहा मिनिटात येईनच. कुठं चालले तर तुम्ही?
भाऊ आम्ही अकोल्याला चाललो बा.
अकोल्याला जाणारी बस का? अं, चालूच राहते, येईन ना आता नागपूरहून एखादी. बाई आम्ही बी चाललो अकोल्याले. अं, ते बस आमच्या समोरच गेली पप्पा, आम्ही बसू नाही शकलो त्या बसमध्ये. येतेच ना आता बस, टेन्शन चालू राहिलं तुम्ही, येतेच पाच पाच मिनिटांनी चालू राहते.
पंचफुला ते भाऊ काय म्हणते, तेही चालले अकोल्याले, चालूच राहतात ना, काय तू एवढं टेन्शन घेतं? नाही बाई टेन्शन नाही घेऊ राहिली मी, म्हटलं पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, पाणी गिनी आलं तर फालतूच्या फालतू ओलं होऊन जाऊ आपण, इथं उभं राहिली जागा नाही आहे, किती गर्दी आहे पहा बरं बस स्टँडवर. हा हो बरोबर आहे तुया, पण आता गेली तर काय करू शकतो आपण? हो माय, आपण लवकर आलो असतो ना तर पुरलं असतं. हे पंचफुलाच्या सुना आत्या हे घेऊन जा सोबत, आत्या ते घेऊन जा सोबत. बाई चार पाच दिवसासाठी चाललो ना आम्ही, का एक दोन महिन्यासाठी चाललो, एवढं सामान देऊ राहिली, त्याला वाटली की आलीच नाही पाहिजे, राहिली पाहिजे एक दोन महिना. पाय माय आली हे डबल सुनावर. मग मी बोलली तर हे म्हणते की बाई तू मलाच बोलतो, तू माझी बहीण नाही आहे, माझी दुश्मनी नाहीस म्हणते, मलाच बोलत राहतं. आता इथं सुनाचं काय गोष्ट आली, ते बस गेली, याच्यात पंचफुलाच्या सुनायची काय गलती आहे? तू तर कुठं बी काही काढत राहतं माय बापा. कौसा म्हणा हात जोडा बापा. हो बाई कौसाबाई बरोबर म्हणून राहिली, त्यानं उशीर केला, हे घेऊन जात्या ते घेऊन जात्या, जो टाइमपास करत बसल्या टाइमपासच केला. त्याला वाटलं की चार पाच दिवसासाठी नाही, चार पाच महिन्यासाठीच चालली का? काय झालं त्यानं म्हटलं हे घेऊन जा ते घेऊन जातं, चांगलंच आहे ना, घेऊन जा म्हणत आहे तर तू चिंता करतात त्या, आणि तू लगे त्यालाच बोलू राहिली बाई ना. नाही बाई या मोठ्या बाईवर का पंचफुलाच्या सुनाईनं कोणता जादू केला काय माहीत नाही, कोणतं मंत्र फुकला तर त्याच्या सुकून बोलत राहते. आपल्या बहिणीला खराब म्हणते आणि त्याला चांगलं म्हणते. माय बाई काय करायचं काय समजत नाही मला.
काऊन रामदास भाऊ, अं, पाणी चांगलं सुरू आलं म्हटलं, चांगली जळीच लावली पाण्यानं नाही? हो बा जळी लागली ना, थोडा वेळ खुलते आणि मग डबल पाणी येते. मला माहीतच नव्हतं तुम्ही अमरावतीला आले म्हणून. मला माहीत असतं राजू तुम्ही अमरावतीला येणार आहे, मी तुमच्यासोबत नसतं आलो अकोल्याहून. हो तुम्ही कधी आले तर अमरावतीला? मला दोनच दिवस झाले. नाही मला लय चार पाच दिवस झाले आलेलो होतो. मग बहिणीशी इथं आलो होतो ना, तिले ते काय लाडकी बहिणी योजना नाही का, त्याचा फॉर्म भरायचा होता म्हणजे काहीतरी कागदपत्र लागत होते, तर ते कागदपत्र घेऊन आलो होतो. असं असं.
मी का म्हणाली तिथे एक बस लागेल आहे, जा बरं ते विचारून ना बरं कोणत्या गावला जाणार आहे तर, जा विचारून ना, तिथं कंडक्टर बी उभा आहे.
अरे हो ते बस दिसते आणि लागलेली, जाऊन विचारतो थांब.
मला असं वाटते की पाणी पावसाळ्याचं पहिले आपण बसमध्ये बसून गेलो तर बरं आहे, म्हणून काय करू राहिली बाई ना मी, बस लागली पाहिजे बस लागली पाहिजे. लागेन ना हो, लागेन ना, आता नाही येत पाणी, कुठं आबाय कुठं आलेला आहे, सर खुलेल काय आबाय, नाही येत पाणी.
डॉक्टर साहेब हे अकोल्याला जाणार का एस टी? तुम्हाला कुठं अकोल्याला जायचं आहे का? हो हो अकोल्याला जायचं आहे. नाही नाही हे बस अकोल्याला नाही जाणार आहे, हे आपली यवतमाळला जाणार आहे. अच्छा अच्छा यवतमाळची आहे का? अकोल्याची बस कधी येईन तर? अकोल्याची बस का? अकोल्याची बस इथं नाही लागेल, ते समोर जा तिकडे, तिकडे लागेल. हो का, इथं नाही लागेल का अकोल्याची बस? नाही नाही इथं नाही लागेल, समोर जा तिथं लागेल. बरं बरं धन्यवाद.
विचारलं का तुम्ही ना जाणार आहे का ते एस टी अकोल्याले?
नाही नाही ते यवतमाळला जाणार आहे आणि ते म्हणतात की इथं नाही लागेल म्हणते अकोल्याची बस, ते समोर लागेल म्हणते.
तुम्ही तर म्हणत होते बापा इथं अकोल्याची बस लागली होती.
लागली तर होती पण आता म्हणते समोर लागेल म्हणते.
चला मग बापा समोर चला, कुठं चालायचं आहे तर.
हो बापा चला लवकर. ऐ माय त्या भाऊले तर सांगून दे इथं अकोल्याची बस नाही लागणार आहे ना, ते समोर लागणार आहे, तेही अकोल्यालाच जाणार आहे ना. भास्कर सांगून दे रे त्या माणसाईले बी सांगून दे बिचारायले.
हो बाई सांगतो. हो भाऊ किसनराव राजू ते भाऊ आपल्याला आवाज देऊ राहिले वाटते. काय भाऊ आवाज दिला का? काय म्हणून राहिले ते? मी आताच या कंडक्टरला विचारलं की हे बस लागेल का म्हटलं, अकोल्याला जाणार आहे का? तर ते म्हणे नाही म्हणे, अकोल्याची नाही म्हणे, हे यवतमाळला जाणार आहे म्हणे, आणि अकोल्याची बस इथं नाही लागणार म्हणे, समोर लागणार आहे म्हणे. पण अकोल्याची बस इथंच तर लागत असते, मी तर हमेशा येणं जाणार आहे मायावाला. हो लागत असते, पण आता नाही लागेल म्हणे, समोर लागेल म्हणे, काय माहित काहून. चला मग बा, जिथं लागणार आहे तिथं जाऊ मग. हो अटी उभं राहून तर काही फायदाच नाही आहे मग. हो हो चला चला.
बापा रे किती गर्दी आहे, काय बापा गर्दी लोकांची. काय माय बाई एवढ्या पाणी पावसाचे लोक एवढे चालले का लगे गावाय ना? हो ना माय पाना कौसाबाई किती दिवसाची झडी चालू आहे तरी लोकांचं गावाला जाणं चालूच आहे. काय बोलू राहिले हो तुम्ही, लोक का गावालाही नाही जातील बाप्पा? झडी चालू आहे तर काय जायला जायचं आहे ते जातील आज.
विमला एसटीत लय गर्दी आहे, चल दुसऱ्या एसटीन जाऊ, काही जाऊ नाही आता.
नाही बाप्पा लय वेळ तर हे एसटी भेटली आपल्याला, कुठं दुसऱ्या एसटीन जाऊ, त्याच्यात एवढी गर्दी असली तर काय करसाल? ते खिडकीतून टाका आपली थैली, खिडकीतून टाका, खिडकीतून थैली टाकून द्या एका सीटवर, मग आपण जाऊन बसून जाऊ अंदर.
अं, खिडकीतून काय टाका लागते, जाऊ नाही ऐकूनच.
खिडकीतून थैली तर टाका खरी, मग आपली जागा होऊन जाते ना, ते सीट आपली होऊन जाते मग ते. ऐका तर खरी तुम्ही माया, टाका तसंही खिडकीतून थैली, ऐकत नाही ना काही नाही.
बरं बापा आता तू म्हणतो तर टाकतो खिडकीतून थैली.
काय हो माय बाई हे शायनी बाई मग ते खिडकीतून थैली टाका म्हणते, मग सीटवर ते थैली टाकली की हिची झाली ते सीट. किती चॅप्टर बाई आहे बाप्पा. काऊन कौसाबाई जागा मस्त भेटली आपल्याला नाही? हो पंचफुला जागा मस्त भेटली बाई ना. माय बाई एवढी गर्दी पाहून मला असं वाटलं होतं आपल्याला जागा भेटते का नाही भेटत, बरं झालं माय जागा भेटली. आपल्यासोबत ते दोन भाऊ होते, त्या भाऊले बी जागा भेटली वाटते, ते मागं बसलेले आपल्या. हो हो त्याला बी भेटली जागा. हो बाई तुम्ही कशा काय बसला माहीत, ही माई जागा आहे ना, उठा इथून उठा. मी थैली टाकली होती इथं, तुम्हाला थैली टाकलेली दिसत नाही का? माई जागा आहे नाही, कशा काय बसले माय बाई तुम्ही? होय माय बाई व हे तुझी जागा आहे, याच्यावर का नाव लिहिलंय का तुझी जागा आहे? मला खाली दिसली मी बसली. काहून तुम्हाला थैली टाकली नाही दिसली का माईवाली? थैली टाकली होती मी ना खिडकीतून, माई जागा आहे ते, उठा इथून. अय माय बाई तू थैली टाकशील तर का तुझी जागा झाली का ते? थैली टाकल्यानं कोणाची जागा नसते होत, तू ना येऊन इथं बसायला पाहिजे होतं स्वतः, मग तुझी जागा झाली असती ते. ते मला काही माहीत गीत नाही, मला नको सांगू ते, मला नको शिकू. मी काले शिकू माय तुले, मी काले शिकू? हा पाय बोळके, माझ्या जास्त नांदी नको लागू तू. अई माय बाई लहान नाही झाली होती, कोणाला बोळके गिळके करू राहिली होती? दोन बुचावाले जास्त मस्ती आली का तू? तुझ्या बुचाच धरून आपते तुला खाली. ओ बाई मला ते धमकी नको देऊ तू, मला नको देऊ धमकी, माई जागा आहे ते, सटकन पटकन खाली कर. तू एका नाव लिहिलंय का विचार, तू एका नाव लिहिलंय का तुझी जागा आहे म्हणून हे? हो माय नाव लिहिलंय, काय करतं करायचं ते करून घे जा. रिपोर्ट देतो माझ्या नावाचा, जा रिपोर्ट देऊन दे, जाय तूही जाय रिपोर्ट देऊन दे माझ्या नावाचा. मी ना थैली टाकली होती म्हणा खिडकीतून, हे बाई माझ्या जागेवरून बसली म्हणा, जाय. हा पाय माझ्या संग अज्जातपणा नको करू तू, तू ओळखत नाही मला. ओ बाई मला तुला ओळखायचं बी नाही आहे, चल जाय तिकडे, तिकडे जागा आहे आखरीला खाली, तिथं जाय. मी काऊन जाऊ तिकडे, मी काऊन जाऊ? मी इथं थैली टाकली होती, मी इथंच बसेन. ओय माय बाई व लहान मुज्जर आहे बाई. काय झालं बाई, काऊन भांडण करू राहिला तुम्ही असं? हां आम्ही इथं येऊन बसलो बापा, आम्हाला सीट खाली दिसली तर आम्ही बसलो, तुम्ही भांडण काऊन करू राहिले आमच्यासोबत? बापा ओ बाई तुम्ही काही मग म्हणतात नाही बोलू नका, त्या बाईचं माय चालू आहे, तुम्ही कोण आहे म्हणतात नाही बोलू राहिल्या, तुम्ही काय बोलू राहिल्या म्हणतात नाही, तुम्ही चुप बसा. ओ बाई ना माई बहीण आहे ना ते, काय मी बोलीन नाही का मग म्हणतात? मग सांगा ना तुमच्या बहिणीले माझ्या सीटवर कायले बसली, उठ म्हणा तिथून. ते कायले उठीन हो बाई, कायले उठीन ते?
तिला सीट दिसली खाली तर ते बसली. मी ना तिथं थैली ठेवली होती, माईवाली थैली ठेवली होती. ओ बाई, तुम्ही ना थैली ठेवायच्या वरचं इथे आले पाहिजे होतं आणि बसायला पाहिजे होतं येऊन. थैली ठेवल्यानं चालत असते का? आत्ता माय बाई, आता कोण बोललं व? मी बोलली, माय नाव पंचफुला आहे, पंचफुला. ऐ माय बाई, कोण आहो तुम्ही? हां, तिघीच्या तिघी लगे मांगावर उडाला. पंचफुला म्हणते मी, पंचफुला. तू पंचफुला राय का दहा फुला राय, मला काय करावं लागते बाई? आता हे शिल्लक बोलू राहिली, आता हे रट्टे खायावर आली, आता हिला चांगले रट्टे द्या लागतात. हो पंचफुला, रट्टे खायावर आली हे. अ बाई, राहू द्या ना, कायले भांडण करू राहिले तुम्ही? तुमची थैली गेली नव्हती ना इथं. तुम- तुम्हाला सांगू राहिलो ना आम्ही, इथं कोणाचीच थैली नव्हती, खाली सीट होती म्हणून आम्ही बसलो. नाही नाही नाही, माई थैली होती इथं मी टाकलेली, तुम्ही ना फेकून दिली असेल मग माई थैली. माई थैली फेकली का लगे तुम्ही ना? बापा रे, लहान अज्जात बाया आहे तुम्ही. ओ बाई, कोणाला अज्जातन गिज्जात करू राहिली हो तू खेबडे? कोणाला म्हणून राहिली अज्जातन गिज्जात? ही का खेबडे दिसवली का हो तुम्हाला? हा, खेबडे दिसवली का? हे पण तासोबतची टाकली काय? काय हो माय बाई पंचफुला, लहान नाही झाली हिची आता रग्गेल बाईची. हा, तोंडाच्या आवडीने बोल राहिली लगे. हो बाई, लय माजल्यासारखी बोल राहिली आता हे, लय माजल्यासारखी बोल राहिली. पंचफुला, कौसा, तुम्ही दोघी चुप बसा, मला बोलू द्या काय म्हणून राहिली ते पाय तुम्ही दिले. नाही, त्याच्या संग नका बोलू तुम्ही, त्या दोघी जणी लय खतरनाक आहे, तुला चांगले रट्टे देतील म्हटलं मिळून. इकडे बोल मा संग. त्या खतरनाक आहे तर मी का कमी खतरनाक आहो का? हां, मी कमी खतरनाक दिसते का तुम्हाला? काय बोलू मी? हां, काय बोलू तुमच्या संग? सीटवर ते बसली मायाबाई आणि मी तुम्हाला कशी काय बोलू? तुमच्या संग कशी काय बोलू मी? ठीक आहे, माझ्या संग नको बोलू, त्याच्या संग बोलशील तर रट्टे मारतील त्या तुले. हो हो, अशा कशा रट्टे मारतील? मुंगलाई लागली का इथे रट्टे मारायला? माई थैली फेकून दिली ते ना आणि माझ्या जागेवर बसल्या आणि मग रट्टे मारतील का लगे?
काय झालं बाई, कोण भांडणं करू राहिल्या?
पहा ना भाऊ, तुमच्यासोबतच आम्ही गाडीत बसलो होतो ना, आम्हाला इथं खाली सीट दिसली बा, आम्ही इथं बसून गेलो. आणि ही बाई आली बापा आता आणि म्हणते की माई थैली होती म्हणते इथं, तुम्ही ना खिडकीतून माई थैली बाहेर फेकून दिली म्हणते, माई सीट आहे म्हणते, आणि आमच्या संग याच्याहून झगडे करू राहिली बापा, लय भांडणं करू राहिली बाई.
बाई, इथं कोणाची थैली गेली नव्हती. ह्या ज्या ताई आहे मासमोरच बसल्या बसमध्ये, मासोबतच बसल्या. अं, थैली गेली नव्हती बाई इथं कोणाची, खाली सीट दिसली म्हणून ते बसल्या.
ओ भाऊ, तुम्ही ना पाहिलं नशील मग, पाहिलं नशील, माई थैली होती तिथं. त्या माझ्या थैलीतनी मायले कामाचे कागदपत्र होते, त्या ते थैली या बाईनं फेकून दिली. लहान रग गेला त्या बाया.
बाई, तुम्हाला थैली दिसली होती का? थैली फेकली का तुम्ही ना?
नाही ना भाऊ, आम्हाला इथं कोणतीच थैली नाही दिसली बापा, आम्ही कोणतीच थैली नाही फेकली. हे बाई उपटच आली ना आमच्या संग उपटच भांडण करू राहिली बापा.
बाई, त्या बाई तर म्हणत आहे की तिथं थैली गेली काही नव्हती म्हणते.
नाही नाही, तिथंच होती माझी थैली, तिथंच टाकली होती मी ना. सांगा बापा, हे आले ना आता घर बसल्या गोटे आले ना घरावर, घर बसल्या गोटे आले. बाई चुपचाप सांगून दे माझी थैली कुठं ठेवली तर, नाही तर मी लय खतरनाक बाई आहे बरं, लय खतरनाक हो मी. कुठं फेकली माझी थैली सांगून द्या लवकर तुम्ही दोघी जणी. ऐ माय बाई, तुला सांगत आहो ना आम्ही, तू थैली गेली नाही फेकली आम्ही ना, काय आमच्या नादी लागली माय बाई? हो ना, तिकडे जाय ना मागं, तिकडे जागा असेल तिकडे जाऊन बस. अ माय माया काही दिमाग सटकू नको तू, जास्त दिमाग नको सटकू, रट्टेच देईन मी. तू रट्टे देशील तर आम्ही का चुप बसू का हो? तुला चांगला हाणूच आम्ही दोघी मिळून.
अरे बाप्पा, हा तो विमलाचा आवाज दिसत आहे. ओ विमला, इकडे ना, इकडे ना, तू थैली इकडे टाकली होती ना थैली तू ना, इकडे आपली जागा, ये इकडे.
का हो बापा, एवढ्या वेळची मी त्या बाई संग भांडण करू राहिली, तुम्हाला आवाज नाही आला का मायाला?
नाही नाही, आवाज नाही आला मला. मी बाहेर पाहू लागलो तुले, कुकडे आहे कुकडे आहे. मग मला आवाज आला तर मी म्हटलं पप्पा विमला इकडे आहे का? हे इकडे टाकली तू ना तू थैली, इथे आहे आपली जागा, ये इकडे.
का बापा, त्या बाई संग भांडण केलं मी ना किती, तुम्हाला समजत नाही का काही? त्या बाया चांगल्या धरून कांडत होत्या ना मला आता. हां, मला कांडल्यावर आले असते का? म्हणाले की इकडे आहे म्हणून थैली.
मला काय माहित बापा की तू भांडण करशील म्हणून कोणासंग, आणि मला खरोखर मग तुझा आवाजच नाही आला.
हो हो, एवढा आवाज करू राहिली तरी तुम्हाला आवाज नाही आला. सांगो माय, त्या बाईची थैली मागच्या सीटवर ठेवली आणि ते बाई तुमच्या संग भांडण करत होती. काय माय उपट बाई आहे रे बाप्पा, मेंटलच बाई आहे. अं, तिकडे थैली ठेवली आणि इकडे आमच्या संग भांडण करू राहिली.
हो माय बाई कौसाबाई, पुरं मूडच खराब करून टाकल्या बाईनं. अं, जाऊ द्या, राहू द्या आता, आता सोडा पिच्छा सोडा त्या बाईचा, जाऊ द्या जाऊ द्या राहू द्या. अं, सुप्रियानं भाकर बांधून दिली होती ना तुला सोबत अं, गाडीत नाही खाले काय ते भाकर काढ, खाऊन घेऊ थोडेसे, दोन दोन घास खाऊन घेऊन पाणी पिऊन घेऊ. डोकं दुखू राहिलं बापा माया, मला भूक लागली. काय भांडण केल्या बाईनं, पुरं डोकं सुटून टाकलं बापा. हो कौसा, सुप्रियानं भाकर दिली ना आपल्याला बांधून, काढते खाऊ दोन दोन घास. हो बाई. पा आता तेच भाकर आपल्या कामात उरली, सुप्रियानं बांधून दिलेली. आणि कौसा, तू तिथं म्हणत होती की टाइमपास झाला म्हणे आपला, म्हणे आपली गाडी हुकली म्हणे, टाइमपास झाला म्हणे. आता तिनं जर आपल्याला थांबून भाकर नसती दिली तर आता कसं झालं असतं? आता आपल्याला उपाशी नसतं राहावं लागलं गाडीत नाही. आपल्याला काय माहित होतं कधी गाडी लागते आणि कधी नाही, किती उशिरानं गाडी लागली. हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही. बरं झालं सुप्रियानं आपल्यासोबत भाकर दिली बांधून. चला सरका तिकडे, बसू द्या मला.
हो हो सरकतो सरकतो, बस बस.
काय माणूस आहे, एक दिवस मार खाऊ घाली ना मला कोणाच्या हातचा.